ॐ गं गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मङ्गलमूर्ति मोरया.
Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला मोत्याचा शेला मी माझ्या यूट्यूब शॉर्टमध्ये टाकला होता, थोडासा त्याचा थोडासा पार्ट दाखवला होता, तर तो मी तुम्हाला फक्त सांगणार आहे, कारण ही एकच स्टेप आपल्याला सारखी सारखी रिपीट करायची आहे, त्यामुळे मी तुम्हाला फक्त शेल्याबद्दल सांगणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी 5 नंबरचे पिंक कलरचे मणी घेतलेत आणि त्याच्यापेक्षा थोडेसे लहान 4 नंबरचे गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत. तर तुम्ही सेम साईजचे मणी घेतले तरी चालू शकेल. हा शेला तुम्ही दोऱ्यामध्ये केला तरी चालेल किंवा वायरमध्ये केला तरीही चालेल. तर त्यासाठी मी सुरुवातीला 8 मण्यांचा राऊंड केलेला आहे. एक पिंक एक गोल्डन, एक पिंक एक गोल्डन, एक पिंक एक गोल्डन, एक पिंक एक गोल्डन असं 8 मण्यांचा राऊंड केलेला आहे. त्यानंतर मग मी पुढच्या 3 मण्यातून सुई काढली आणि हे असे एक गोल्डन एक पिंक आणि एक गोल्डन असं घेऊन ह्याच्यापुढे मी 5-5 मणी घालत गेलेत अशा सुरुवातीच्या स्टेपला. फक्त काय करायचं आहे, सुरुवातीला जेव्हा 8 मण्यांचा राऊंड केलेला आहे तेव्हा आपल्याला अल्टरनेट मणी घ्यायचे, म्हणजे एक गुलाबी एक आणि एक गोल्डन असा. आणि दुसरा राऊंड करताना काय करायचं आहे, 2 गोल्डन घ्यायचे आणि एक पिंक आणि एक गोल्डन आणि एक पिंक असे 5 घालायचे. असे प्रत्येक वेळेस आपल्याला 8-8चा राऊंड करत जायचा. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ही सुई आपल्याला पहिला राऊंड कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला सुई इथे खालच्या बाजूला काढायची आहे. या बाजूला हा राऊंड कंप्लीट झाला आपला, इथे सुई खालच्या बाजूला आली की मग आपल्याला इथेच बॉर्डर करून घ्यायची आहे शेल्याची. तर बॉर्डर करताना इथे सुद्धा एक गोल्डन घालायचा आहे, 3 पिंक घालायचे, गोल्डन घालायचा आहे, 3 पिंक, पुन्हा एक गोल्डन आणि इथे एकदम कॉर्नरला मोठा 8 नंबरचा मणी घालायचा आपल्याला. आणि 8 नंबरचा मणी घातल्यानंतर परत एक गोल्डन घालून सुईवरच्या बाजूने घ्यायचे. परत या पिंकमधून आपल्याला परत दोरा बाहेर काढायचा, परत सेम अशीच बॉर्डर करायची. ती झाली की पुढच्या मण्यातून काढायचा. असं आपल्याला इथे खाली फुल बॉर्डर करत जायचे आणि दुसऱ्या स्टेपला पुन्हा असंच रिपीट करत जायचं आपल्याला. म्हणजे ही स्टेप शेवट पूर्ण शेला होईपर्यंत आपल्याला रिपीट करायचं, दुसरं काहीच करायचं नाही आपल्याला. एकदम सोपा हा शेला केलेला आहे हा मी.
आणि इथे 2 गोल्डन घातल्यामुळे काय होतं, या भागामध्ये 5 गोल्डन मण्यांचे डिझाईन तयार होतं. ठीक आहे, तर मी आता तुम्हाला पूर्ण केलेला जो शेला आहे तो फक्त दाखवणार आहे. तो मी किती मेजरमेंट घेऊन केलेला आहे, मी 30 इंच केलेला आहे तो. हा मी पहिला राऊंड केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये हे जे 8-8 मण्यांचे जे राऊंड केलेले आहेत मी, हे टोटल मी 11 केलेले आहेत. तर तुम्हाला प्रत्येक करताना प्रत्येक वेळेस कुठलाही करा, तुम्ही छोट्या साईजमध्ये करा किंवा मोठ्या साईजमध्ये करा, प्रत्येक वेळेस आपल्याला हे जे राऊंड आहे ऑड नंबरमध्ये करायचे. म्हणजे मी ते 11 घेतले तर तुम्ही 7 घेऊ शकतात, 9 घेऊ शकतात. तर असं आपल्याला पुढे ती स्टेप रिपीट करत जायचे. आता ही पहिली स्टेप झाली माझी, मग अशी मी सांगितल्याप्रमाणे. दुसऱ्या स्टेपला पुन्हा इथे हा जो खालचा एक मणी असतो, मग आता इथे एक आहे म्हटल्यावर आपल्याला वरती फक्त 7 घालावे लागणार. मग परत ती स्टेप रिपीट करायची, 7 घालायचे इकडे. मग दुसरा राऊंड करताना पुन्हा 2 गोल्डन घालायचे या बाजूला, म्हणजे मग काय होतं इथे 5 गोल्डन मणी येतात आणि असं डिझाईन तयार होतं. प्रत्येक वेळेस ही स्टेप आपल्याला पूर्ण शेला होईपर्यंत रिपीट करत जायचं, दुसरं काहीच करायचं नाही आपल्याला, एकच स्टेप रिपीट करत जायचं. आणि एकदम लास्टला आपण इकडे एंडला आलो की मग पुन्हा पहिले केली होती तशी अशा प्रकारे बॉर्डर करायची या बाजूला पण. 4 नंबरच्या किंवा 5 नंबरच्या मण्यांमध्ये तुम्ही करू शकता. खूप मोठे नाही घ्यायचे आहेत मणी, कारण काय होतं बारीक मणी घेतले की मग शेला दिसायला पण नाजूक आणि खूप सुंदर दिसतो. असा थोडासा वेगळ्या प्रकारचा शेला मी तयार केलेला आहे. याची मेजरमेंट मी टोटल दाखवते तुम्हाला. याची मी घेतलेली आहे पूर्ण मेजरमेंट पण दाखवते मी. टोटल माझी मेजरमेंट 30 इंच झालेली आहे. ठीक आहे, तर तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार, म्हणजे साधारण मी एवढं 30 इंचाचं घेतलेलं आहे, साधारण माझ्या इथला जो गणपती आहे त्याला एवढा शेला पुरेसा होता म्हणून मग मी एवढी मेजरमेंट घेतली. तर तुम्हाला अजून लहान गणपतीला करायचं असेल, 1-1.5 फुटाच्या गणपतीला वगैरे असं, तर तुम्ही 16 ते 18 इंच घेऊ शकता. 2-2.5 फुटाच्या गणपती असेल तर मग तुम्ही 28 इंच ते 30 इंच असं घेऊ शकता. हे मी सर्वसाधारण मेजरमेंट सांगितलेलं आहे, तुम्हाला ॲक्युरेट पाहिजे असेल तर तुम्ही मोजून मग करायचा. ठीक आहे, अशा प्रकारे आपला शेला तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी कुठेच 4-4 मण्यांचा राऊंड केलेला नाही आणि कुठेच स्वस्तिक वगैरे काही केलेलं नाही. एकदम सिंपल आणि सोपा, बिगिनर्स लोकांनासुद्धा एकदम पटकन जमेल. फक्त 8-8चा राऊंड रिपीट केलेला, बाकी काहीच नाही आहे. तुम्ही मेजरमेंट घेऊन करा. थोडासा मला सांगायला उशीर झाला आहे, तर पुढच्या वर्षी जेव्हा गणपती बाप्पा येतील तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारचा शेला दिसायला पण नाजूक आणि सुंदर दिसतो. बारीक मण्यांमध्ये केला त्यामुळे अजूनच उठून दिसतोय तो. आणि सोनेरी मणी अवश्य घाला. सोनेरी मणी नसतील ना तर या जागी तुम्ही पांढरे किंवा सिल्वर असं पण वापर करू शकतात. तो पण जर गणपतीची मूर्ती पांढरी वगैरे असेल तर त्यावर पण एकदम असा छान सिल्वर कलर उठून दिसतो. गोल्डन, सिल्वर कुठलाही तुम्ही वापरू शकता. डबल कलरमध्ये किंवा तुम्हाला आवडत असेल तर 3 रंगांमध्ये करू शकता, पण गोल्डन किंवा सिल्वर हे मात्र नक्की वापरा, म्हणजे मग त्याला शायनिंग पण छान येते आणि छान दिसतो, सुंदर दिसतो एकदम. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.